आडवा घे, आडवा घे, आडवा घे ऋषी.
इकडे आहे की सगळी इकडे आहे की.
बोर्डिंगमध्ये शाहू बोर्डिंग.
नाव सांगतो पहिल्यांदा. जनतेचे श्रीमंत छत्रपती उदयन महाराज. महाराज महाराज, जनतेचे उदयन महाराज, चारीकडून चमकला तारा, उदयनराजेंचा हात सातारा, जनतेचा आधार उदयन महाराज, उदयन महाराज, उदयन महाराज, उदयन महाराज, उदयन महाराज, उदयन महाराज. एकच हाक उदयन राजे, उदयन राजे, जीर जी राजे, जीर जी राजे, जीर जी. महाराजांची जनतेवर लक्ष, आम्ही फक्त त्यांचे भक्त. महाराज महाराज, जनतेचे उदयन महाराज, चारीकडून चमकला तारा, उदयन राजेंचा हात सातारा. जनता हे त्यांचे पहिले प्रेम, जनता हे त्यांचे पहिले प्रेम, जनतेवर प्रेम केलं महाराजांनी. महाराज महाराज, जनतेचे उदयन महाराज, समाजाला सुधारले जन महाराजांनी, समाजाला सुधारले जन महाराजांनी. महाराज महाराज, जनतेचे उदयन महाराज, इतिहासात नाव कोरलं उदयन महाराज, उदयन महाराज, उदयन महाराज. शिवरायांचे ते तेरावे वंश छत्रपती उदयन महाराज. एकच हात उदयन राजे, उदयन राजे, उदयन राजे, जीरजी राजे, जीरजी राजे, जीरजी. आले रे, आले रे, आले रे, राजे आले, आले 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 आले, उदयन राजे आले. उदयन राजे सतत दक्ष, जनतेवर त्यांचे लक्ष, आम्ही फक्त त्यांचे भक्त न भक्त. महाराज महाराज, जनतेचे उदयन महाराज. ओळख आपली सबसे प्यारा, चमकेल तारे हा तारा, उदयन राजांचा सातारा, उदयन राजांचा सातारा. लाखो दिलों पर राज करते हैं, लाखो दिलों पर राज करते हैं, उदयन राजे, उदयन राजे, सबसे प्यारा है किनारा, उदयन राजांचा सातारा. देखो देखो जरा तुम आए आए उदयन राजे, उदयन राजे, एक छाक उदयन राजे, उदयन राजे, जीर जी राजे, जीर जी राजे, जीर जी राजे, जीर जी.
Very good.